नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे.
चौऱ्याहत्तर सौ पच्चीस पचास पचपन सत्तर अस्सी पचासी नब्बे चौऱ्याहत्तर सौ नब्बे रुपये संत भगतराम. सत्तर सौ चौऱ्याहत्तर सौ पच्चीस तीस पैंतीस चालीस पैंतालीस पचास पचपन साठ संत भगतराम.
शेतकरी मित्रांनो, सात हजार चारशे पासष्ट रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, सात हजार चारशे साठ रुपये हा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. तर सात हजार दोनशे पन्नास रुपये हा रेंटच कापसाला भाव दिला आहे.
ज्याला असं पाहिजे ते.
शेतकरी मित्रांनो, सात हजार चारशे ऐंशी रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो
आजचा रेंटाचा भाव मानवतचा.
शेतकरी मित्रांनो, सहा हजार पाचशे पंचवीस रुपये फरदड कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, सात हजार पाचशे रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार पाचशे पंधरा रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार पाचशे पंचवीस रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
सत्तर पच्चीस सत्तर अस्सी पचासी पचहत्तर सौ आठ दस.
शेतकरी मित्रांनो, सात हजार पाचशे दहा रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार चारशे नव्वद रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
करा आमचा घेऊन
शेतकरी मित्रांनो, सात हजार तीनशे रुपये रेंटच कापूस भाव. शेतकरी मित्रांनो, सात हजार दोनशे पंचवीस रुपये रेंटच कापूस भाव. शेतकरी मित्रांनो, सहा हजार सहाशे पन्नास रुपये फरदड कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, सहा हजार तीनशे पंचावन्न रुपये फरदड कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, सहा हजार पाचशे रुपये फरदड कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, सहा हजार सहाशे सत्तर रुपये फरदड कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.